महाड तहसील हद्दीमध्ये विना रॉयल्टी भराव जोमात, महाड तहसीलदार लक्ष देणार का? याबाबतचे सविस्तर वृत्त असे की, महाड तहसील हद्दीमध्ये विना रॉयल्टी मातीचे भराव जोमात सुरू असून याकडे महाड महसुली कर्मचाऱ्यांनी अक्षरशः कानाडोला केला असल्याचे दिसत आहे. मौजे लाडवली येथे मांडल्या रस्त्यालगतच एक मोठा भराव मातीचा सुरू असून सदर भरावासाठी अद्याप रॉयल्टी काढण्यात आली नाही शा आणि या माध्यमातून शासनाचा लाखो रुपयांचा नुकसान होत आहे. अशा पद्धतीचे अनेक विना रॉयल्टी महाड शहर तसेच तालुक्यात भराव होताना दिसत आहेत. मात्र अद्याप कारवाई होत नसल्याने तालुक्यात महसुली कार्यप्रणालीवर नागरिकांकडून शंका निर्माण होताना दिसत आहे. अशा पद्धतीत जर शासनाचा नुकसान होत असेल तर त्या ठिकाणी मंडल अधिकारी, तलाठी यांनी कारवाई करणे गरजेचे आहे. महाड तहसीलदार यांनी याकडे गांभीर्याने लक्ष देण्याची गरज या ठिकाणी वाटत आहे, कारण अद्याप मंडल अधिकारी तसेच तलाठी कारवाई करत नसल्याने आता महाड तहसीलदारांनी याकडे लक्ष देऊन या अनधिकृतपणे होणाऱ्या भरावांवर कुठंतरी लगाम लावावी अशी मागणी महाड तालुक्यातून होताना दिसत आहे. राजनीती भ्रष्टाचारसाठी ब्युरो चीफ, रायगड.